Spardhapariksha Digital Study सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. सत्तावीस जून दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. वैद्यकीय व विज्ञान. एक पूर्णांक एक दशांश नवीन रक्तगट M negative. International Society of Blood Transfusion I S B T ने एम नेगेटिव्ह हा नवीन रक्तगट मान्य केला आहे. याआधी त्रेचाळीस मान्यताप्राप्त रक्तगट होते, आता एम नेगेटिव्हमुळे एकूण चव्वेचाळीस गट झाले आहेत. एम नेगेटिव्ह हा अतिशय दुर्मिळ रक्तगट मानला जातो. I S B टीचे मुख्यालय नेदरलँड देशात आहे. दोन. परराष्ट्र व आंतरराष्ट्रीय संबंध. दोन पूर्णांक एक दशांश कॉन्व्हॅक्स तीन अणु आपत्ती सराव. इंटरनॅशनल अणु ऊर्जा संस्था I A E A आणि रोमानिया देशाने मिळून कॉन्व्हॅक्स तीन सरावाचे आयोजन केले. कॉन्व्हॅक्स तीन हा अणु आपत्तीवरील आंतरराष्ट्रीय सराव असून यामध्ये आपत्कालीन प्रतिसाद तपासला जातो. दोन पूर्णांक दोन दशांश नेटो परिषद दोन हजार पंचवीस. आयोजन स्थळ नेदरलँड. सदस्य देशांची संख्या बत्तीस. निर्णय दोन हजार पस्तीस पर्यंत प्रत्येक देशाने जी डी पीच्या पाच टक्के संरक्षणासाठी खर्च करण्याचे मान्य केले. तीन. राज्य व राष्ट्रीय घडामोडी. तीन पूर्णांक एक दशांश त्रिपुरा पूर्ण साक्षर राज्य. त्रिपुरा राज्य तिसऱ्यांदा भारतातील संपूर्ण साक्षर राज्य ठरले आहे. तीन पूर्णांक दोन दशांश नाव्य उपक्रम उत्तर प्रदेश. सुरुवात उत्तर प्रदेश. उद्देश सोळा ते अठरा वर्षे वयोगटातील मुलींना व्यवसाय प्रशिक्षण देणे. तीन पूर्णांक तीन दशांश सामाजिक न्याय दिन महाराष्ट्र. दिनांक जून सव्वीस. निमित्त छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त. उद्देश सामाजिक समता, आरक्षण आणि शिक्षण प्रसारासाठी शाहू महाराजांचा गौरव. तीन पूर्णांक चार दशांश आणीबाणी जाहीर करण्याला पन्नास वर्षे पूर्ण. भारतात एकोणीसशे पंचाहत्तर मध्ये आणीबाणी लागू करण्यात आली होती. दोन हजार पंचवीस मध्ये या घटनेला पन्नास वर्षे पूर्ण झाली आहेत. चार. साहित्य व पुरस्कार. चार पूर्णांक एक दशांश जे सी बी साहित्य पुरस्कार. संबंधित क्षेत्र साहित्य. सुरुवात दोन हजार अठरा. सध्याची स्थिती दोन हजार पंचवीस मध्ये हा पुरस्कार बंद करण्यात आला आहे. पाच. क्रीडा क्षेत्र. पाच पूर्णांक एक दशांश हॉकी ज्युनियर विश्वचषक दोन हजार पंचवीस. आयोजन राज्य तामिळनाडू. स्पर्धा पुरुष F I H hockey junior विश्वचषक. पाच पूर्णांक दोन दशांश आशियाई कुस्ती स्पर्धा रौप्य पदक. खेळाडू आदित्य दिलीप जाधव, नरतवडे, राधानगरी, कोल्हापूर. पार्श्वभूमी ऊसतोड कामगाराचा मुलगा. वयोगट सतरा वर्षाखालील गट. प्रकार ग्रीको रोमन शैली. ठिकाण व्हिएतनाम. विशेष पहिल्याच प्रयत्नात रौप्य पदक जिंकले.
पाच पूर्णांक तीन दशांश अंतराळ मोहिमेत भारतीय यश. अंतराळवीर शुभांशु शुक्ला. माध्यम स्पेसएक्स फॉल्कन नऊ रॉकेट. एक्केचाळीस वर्षांनंतर भारतीय व्यक्तीने स्पेसएक्सच्या रॉकेटमधून अंतराळात झेप घेतली. सहा. शेती व कृषी तंत्रज्ञान. सहा पूर्णांक एक दशांश एफको नॅनो फर्टिलायझर प्लांट. देश ब्राझील. वैशिष्ट्य एफकोने आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला पहिला नॅनो फर्टिलायझर प्लांट सुरू केला आहे. सात. शांती व निर्देशांक. सात पूर्णांक एक दशांश जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार पंचवीस. भारताची रँक एकशे पंधरा. पहिला क्रमांक आयसलँड. आयसलँडचा सलग प्रथम क्रमांकाचा कालावधी दोन हजार आठ पासून. आठ. पुस्तक व प्रकाशन. आठ पूर्णांक एक दशांश the new world, एकविसावा century global order and India. लेखक राम माधव. प्रकाशन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते. विषय भारताचे जागतिक व्यवस्थेत स्थान व धोरण. जून सत्तावीस दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे चौपन्न अणुशक्तीवर चालणारे जगातील पहिले विद्युत केंद्र मॉस्कोजवळ ओबनिन्स्क येथे सुरू झाले. एकोणीसशे शहाण्णव अर्थतज्ज्ञ द रा पेंडसे यांना महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचा सन्मान. जन्मदिवस. अठराशे अडतीस बंगाली कादंबरीकार, कवी, लेखक आणि पत्रकार बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांचा जन्म. मृत्यू आठ एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव. अठराशे चौसष्ट काळ या साप्ताहिकाचे संपादक शिवराम महादेव परांजपे याचा जन्म. मृत्यू सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस. अठराशे एकोणसत्तर नोबेल पारितोषिक विजेते जर्मन प्राणीशास्त्रज्ञ हॅन्स स्पेमन यांचा जन्म. अठराशे पंचाहत्तर दत्तात्रेय कोंडो घाटे उर्फ कवी दत्त यांचा जन्म. मृत्यू तेरा मार्च अठराशे नव्याण्णव. मृत्यू दिवस. सतराशे आठ मराठा साम्राज्यातील सेनापती धनाजी जाधव यांचे निधन. विशेष दिवस. एक. जागतिक सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग एम एस एम ई दिन. स्थापना संयुक्त राष्ट्र महासभेने दोन हजार सतरामध्ये हा दिवस जाहीर केला. उद्दिष्ट सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग एम एस एम ई एस यांच्या सामाजिक व आर्थिक विकासातील योगदानाची जाणीव करून देणे. महत्त्व एम एस एम ई हे कोणत्याही देशाच्या आर्थिक संरचनेचा कणा मानले जातात. विशेषतः भारतात सहा पूर्णांक तीन दशांश कोटी एम एस एम ई एस आहेत, जे कोट्यवधी लोकांना रोजगार देतात.